श्रीगोंदा येथील शिवशंभू सायकल राईड असोसिएशनच्या एप्रिल महिन्यात आयोजित केलेल्या जन्मोत्सव चॅलेंज राईड अंतर्गत एकवीस किमीच्या पाच सायकल राईड घेतल्या. यात राज्यातील दोनशे एक सायकलपटू सहभागी झाले होते. श्रीगोंदा तालुक्यातील पस्तीस जण होते. श्रीगोंदा पंचायत समिती सभागृहात शिवशंभू असोसिएशनने गुरुवारी आयोजित केलेल्या कार्यक्रमात राईडमधील सहभागी सायकलपटूंचा मेडल आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा शालेय साहित्य देऊन गटविकास अधिकारी राणी फराटे, शिक्षण अधिकारी अनिल शिंदे, त्याचप्रमाणे श्रीगोंदा सायकल सायकल असोसिएशनचे अध्यक्ष नवनाथ दरेकर यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. राणी फराटे यांनी यावेळी महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, श्री हनुमान भगवान महावीर यांचा जन्मोत्सव दिनानिमित्ताने एकवीस किमी सायकल चालवून अभिवादन करण्याचा उपक्रम राबविला. तर अनिल शिंदे यांनी सायकल चालवून ही चळवळ विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्याची गरज आहे, याकडे फोकस करण्याची गरज असल्याचं सांगितलं आहे. शिवशंभो सायकल राईड असोसिएशनचे अध्यक्ष विजय लंके यांनी शिवशंभो जन्मोत्सव चॅलेंज आणि भविष्यात राबवले जाणाऱ्या उपक्रमांची माहिती दिली.
नमस्कार, मी सौ विजया लंके. आज शिवशंभू सायकल रायडर असोसिएशन जयंती उत्सव चॅलेंज मेडल वितरणाचा कार्यक्रम पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी माननीय राणीताई फराटे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी अनिल शिंदे साहेब, अग्निपंख फाउंडेशनचे अध्यक्ष बाळासाहेब काकडे, श्रीगोंदा तालुका क्लबचे अध्यक्ष नवनाथ दरेकर ह्या मान्यवरांच्या हस्ते श्रीगोंदा तालुक्यातील त्रेचाळीस सायकल रायडरचा मेडल वाटप करण्यात आले व गुणवत्ता विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. एप्रिल महिन्यामध्ये चा जयंती चॅलेंज आव्हान करण्यात आले होते. त्या चॅलेंजमध्ये महात्मा फुले जयंती, भारतरत्न डॉक्टर बाब बाबासाहेब आंबेडकर, महावीर जयंती, रामनवमी, हनुमान जयंती असे पाच चॅलेंजमध्ये प्रत्येक चॅलेंजला एकवीस किलोमीटर राईड करणे असे उद्दिष्ट होते. या चॅलेंजमध्ये महाराष्ट्रभरातून बत्तीस शहरातून दोनशे एक रायडरनी सहभाग नोंदवला होता. या चॅलेंजमध्ये आमचे उद्दिष्ट असे होते की झाडे लावा, पर्यावरण वाचवा, आरोग्य सांभाळा हे असे उद्दिष्ट आमचे होते. यापुढे असेच आम्ही इव्हेंट घेत राहू. या असे या इव्हेंटला जसे तुम्ही सहकार्य केले, यापुढे असेच आमच्या इव्हेंटला तुम्ही सहकार्य करावे अशी अपेक्षा मी करते. धन्यवाद.
यावेळी नवनाथ दरेकर, नवनाथ खामकर, भाऊसाहेब खेतमाळीस, राजेंद्र साळवे यांनी मनोगत व्यक्त केले. तर प्रास्ताविक सुरेश खामकर, सूत्रसंचालन शिवशंभूचे उपाध्यक्ष गोपाळ डांगे यांनी केले. जनजागर मराठीसाठी गणेश कांबळे, श्रीगोंदा.